नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आम्ही औरंगाबादला गेलेलो सिद्धार्थ गार्डनमध्ये. तिथली ही एक बुद्धांची छान मूर्ती होती. तिथे प्राणी संग्रहालयात गेलो होतो मुलांना घेऊन. तर हा बघा, हा बघू शकतात साळ्या प्राणी होता, काटे असलेला प्राणी. तर तो प्राणी संग्रहालयात बघत असताना तो प्राणी दिसला, बघितला मुलांनी. ऊन असल्यामुळे आम्हाला स्पष्ट दिसत नव्हतं, तर ते कॅमेऱ्यातही तेवढं स्पष्ट घेता आलं नाही. इथे कोल्हा होता, पण दुपार असल्यामुळे आणि ऊन असल्यामुळे प्राणी पण सुस्तावले होते आणि गरमीमुळे तेही लपत होते. हा बघू शकता इथे हा पण कोल्हा म्हणजेच फॉक्स झोपलेला आहे. अशा पद्धतीने बरेचसे सगळेच प्राणी मोस्ट ऑफली झोपलेले दिसत होते. इथे हा इमू पक्षी पक्षी अगदी शेवटी ते दुसरं जे झाड दिसते ना त्याच्या अगदी कोपऱ्यात होते. ते दगडाच्याच रंगाचे होते, त्यामुळे स्पष्ट दिसत नव्हते. तर बघू शकत असाल अगदी शेवटी कोपऱ्याला झूम केल्यावर कळतंय तिथे पक्षी होते. अशा पद्धतीने मुलांना या इथे बघू शकता हा एक फॉक्स बसलेला दिसतोय. आणि हे होते नीलगाय. या नीलगाई छान अशा मस्त चारा खात शांत, नावाप्रमाणे शांत आणि शीतल अशा दिसत होत्या. तिथे ते बघत असतानाच छान वाटत होतं आम्हाला. बघू शकता इथे या नीलगाई होत्या, त्या बऱ्याच होत्या. नंतर मग हळू पुढे चालत होतो. उन्हामुळे पाण्याची तहानही तेवढीच लागत होती. पाणी पीत पीत फिरत फिरत बघत बघत चाललेलो होतो. इथे बघू शकताय इथे होते सांबर होते. हे बघा, हे मी झूम करून दाखवते. ते झाडाच्या रंगाचेच आणि ब्राऊन कलरमध्येच असल्यामुळे स्पष्ट दिसत नव्हते. इथे बघू शकताय तुम्ही, हे इथे हे बघा आता दिसताय ते हालताना फिरताना. हे सांबरही होते तिथे. नीलगाईनंतर सांबर बघितले पुढे जाऊन. अशा पद्धतीने हा आला व्याघ्र झोन म्हणजे टायगर झोन. तिथे टायगर होता, बघू शकता. हा पण उन्हामुळे उलटा झोपलेला होता, मस्त असा निश्चित पडलेला होता. त्याला उठवायचा पण प्रयत्न केला पण तो काही उठेना. इथे बघू शकता ही मगर, मगर तर एकदम सुस्तावली होती, शांत पाण्यात आपली पडून होती. बघू शकता जर उठली तर बापरे किती डेंजर दिसत होती ती. बघू शकता मी अगदी झूम करून तिला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मस्त डोळे मिटून पडलेली आहे, त्यामुळे आपल्याला ती निवांत बघता येत होती. अशा पद्धतीने प्राणी संग्रहालयात मुलांनी वेगवेगळे प्राणी बघू शकताय. हा आहे लेपर्ड चिता, हा पण झोपलेलाच होता. म्हणजे बघू शकता इतकं ऊन होतं यावर्षी, तर उन्हाळा जबरदस्त कडक होता, त्यामुळे माणसांनाच काय पण प्राण्यांनाही ते कम्फर्टेबल नव्हतं असं. या इथे बघू शकता, ही एकदम म्हातारी वाघीण आहे, तिचे ते पिल्लं आहेत. हे बघू शकता, ही वाघीण मात्र आपली फिरत होती, चरत होती. बघू शकता, झूम करून दाखवलं आहे. नंतर पुढे हिचेच पिल्लं पण होते बसलेले, दोन तीन पिल्लं असे मस्त ग्रुप करून छानपैकी असे बसलेले होते, ते तुम्हाला पुढे दिसेलच. म्हणजे गेल्याचं काहीतरी सार्थक झालं की मुलांना ॲटलिस्ट वाघ तरी बघायला मिळाले छान असे. बाकीचे प्राणी झोपलेले होते, ते कोपऱ्यात असल्यामुळे ते दिसतही नव्हते किंवा उठलेले नव्हते, त्यांच्या ॲक्टिव्हिटी. हे बघा, हे मस्त वाघ असे आपले बसलेले होते. आता हा आपला सगळ्यात आवडता प्राणी, भित्रा प्राणी ससा, मस्त पांढरा शुभ्र असा ससा, त्याचे गुलाबी गुलाबी कान, मस्त मुलांना तर ते असं हात लावावं असं वाटत होतं, स्पंजी स्पंजी असं मस्त असतं त्यांचं स्किन. तर तिथे हे बघा, मुलं मस्त एन्जॉय करत होते, ससे बघत होते. नंतर मग हे बघा किती निरखून बघतात मुलं, निरीक्षण खूप छान करतात. त्या तेव्हा त्याच कारणासाठी आपण मुलांना प्राणी संग्रहालय, वास्तू संग्रहालय दाखवलं पाहिजे, जेणेकरून ते निरीक्षण करतात. इथे होत्या हरणी, ह हरणी बघत बघत हा म्हणत होता की मी हरणींसोबत खेळतो. आता हे आलं सर्पालय. इथे होते साप, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या जातीचे साप इथे आम्ही बघितले सर्पालयात. सापांचंही तेच झालं, साप व अगदी क लाकडाच्या क शेपमध्ये किंवा त्याच कलरचे होते, त्यामुळे ते झूम करूनही आम्हालाच तिथे प्रत्यक्षात जास्त स्पष्ट दिसत नव्हते. इथे आहे हे चांदणी कासव होतं, ते बघा ते भिंतीकडे एकदम शेवटी कासव दिसत असेल तर ते. हां, आता इथे आले साप. हा इथे तुम्हाला साप दिसत आहे का? हां, तो त्या तिथे काही सापांची हालचाल चालली होती, काही असे मटके ठेवले होते, काहींना बीळ बनवलेले होते, तशा पद्धतीने ते फिरत होते. आणि बाहेरून हा काच लावलेला होता की जेणेकरून ते साप बाहेर येणार नाहीत. बघा हे अशा पद्धतीने मटकेही ठेवलेले होते सापांना, बीळ समजून ते त्यात जाऊन बसतील, घर करतील त्यासाठी. बघू शकता इथे पण साप होता, साप नाही हा होता अजगर आहे. इथं हा बघा भिंतीला अगदी चिपकून बसलेला आहे. इथे एक अजगर होता. ते कलर मातीसारखा किंवा लाकडासारखा असल्यामुळे ते तुम्हाला सापही स्पष्ट दिसत नसतील, पण आम्ही बघितले, छान अनुभव घेतला, जवळून बघितले. काचेतून रिफ्लेक्शन या इथे पण बघा, हा काचेजवळ एक अजगर आहे. दोन तीन प्रकारचे वेगवेगळे ते अजगर होते. इथे हा गवत्या साप होता, हिरवा असल्यामुळे तो पण दिसत नव्हता, पानांच्या आड होता. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या अजगर, गवत्या साप असे बे बरेच प्रकारचे साप तिथे बघितले. हे इथे पण बघा आता दिसतंय दिसतंय का तुम्हाला? साप दिसत असेल तर. खूप बघायचा प्रयत्न केला निरखून तर दिसतं. हे तर माठातच जाऊन बसलेलं होतं, त्याचं फक्त तोंड दिसतंय बघा. हे बघा, त्याचं तोंड आपल्याला माठातून दिसतंय फक्त. अशा पद्धतीने अगदी निरखून बघितलं तर दिसत होतं. आता हा बघा, हा समोरच काचेतच आहे. आता ह्या शेवटचा साप बघू शकताय, मस्त.
शेवटचा साप होता हा. हाच आपला जरासा ॲक्टिव्ह साप म्हणता येईल किंवा तोच फिरत होता म्हणून त्याला चांगलं व्हिडिओ शूट करता आला. बघू शकता हा काचेतून आपल्याला फिरताना दिसतोय. अशा पद्धतीने हे प्राणी संग्रहालयात मुलांनी तर खूप एन्जॉय केलं, निरीक्षण केलं. यासाठीच आपण मुलांना विविध ठिकाणी फिरायला प्राणी संग्रहालयात किंवा वास्तुसंग्रहालयात घेऊन जात असतो, जेणेकरून ते निरीक्षण करून बघतात. अशा पद्धतीने हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.